नमस्कार, सुप्रभात. नवदुर्गा या मूर्तीत नसून आपल्या घरातील आजी, आई, सासू, नणंद, जाऊ, सून, मुलगी, पुतणी, भाची, बहीण, मैत्रीण, शेजारीण अशा अनेक रूपात ती आहे. या सर्वांशी प्रेमाने जपलेले नाते म्हणजेच दुर्गेची पूजा. जगात सर्वांत सुंदर आपले मन असते. आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपले वागणे आणि काहीही न लपवता मनमोकळे जगणे यातच ही मनाची सुंदरता आहे. आपले शब्दसुद्धा इतरांसाठी एक प्रकारचं भोजन असतं. कोणाला, कोणत्या वेळी, कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं, तोच उत्तम स्वयंपाकी. त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कुणीच नाही. शब्दांची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याअगोदर स्वतःच ती चव चाखून बघावी. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली, तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार करूनच नित्य व्यवहारात शब्दांची योजना करावी. जीवनात आज उद्भवलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचे यश अनुभवायला मिळेल. माणसाला यशस्वी होण्यासाठी चुकणं आणि शिकणं या दोन्हीही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात. नशिबाच्या खेळामुळे नाराज होऊ नये. जीवनात कधी उदास होऊ नये. हातावरच्या रेषांवर विश्वास ठेवू नये. कारण हात नसणाऱ्यांना देखील भविष्य असतं. आपले कर्तृत्व, वक्तृत्व आणि व्यक्तित्व यावर वर्तमान आणि भविष्य अवलंबून असतं. धन्यवाद.